त्यातलं एक कार्टून खूप प्रसिद्ध आहे, एक गोगलगाय आहे आणि त्या गोगलगायवरती संविधान निर्माते म्हणून बाबासाहेब आहेत आणि मागे आसूड घेऊन नेहरू उभे आहेत आणि नेहरू त्याला मारतात त्या गोगलगायला आणि त्याचं काम गोगलगायच्या गतीने चाललंय असं सांगितलं गेलं. भारताचं संविधान लवकर पूर्ण होत झालं नाही असं अनेकांनी म्हटलं आणि त्या व्यंगचित्रातनं त्यावर आरोप केले गेले की संविधानाचं काम खूप रेंगाळलं. पण या संविधानाचं जे मुख्य काम आहे ना, तो मसुदा तयार करणं, ते मसुदा तयार करण्याचं काम ज्यांच्याकडे होतं त्या महामानवानं ते काम फक्त 141 दिवसात पूर्ण केलं आणि तो मसुदा संविधान सभेपुढे मांडला. त्या माणसाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फक्त 141 दिवसात संविधानाचा मसुदा तयार झाला. तो मसुदा संविधान सभेत मांडला गेला आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया मागवल्या गेल्या आणि त्याच्यावर 7,500 सूचना नोंदवल्या गेल्या. 7,500 आक्षेप आले आणि संविधान सभेमध्ये रोज त्याच्यावर चर्चा होत राहिल्या. त्यातले 2,500 आक्षेपांचं समाधान झालं. 2,500 आक्षेपावर उत्तरं दिली गेली. शंकाचं समाधानाचं निरसन करायला आणि ते मी लिहिलंय, मी मांडलंय म्हणून त्याची जबाबदारी माझी आहे हे सांगण्याची जबाबदारी घेतलेला माणूस म्हणजे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते हे आम्हाला कळलं. आणि उरलेल्या शंका ज्या होत्या त्या निरर्थक आहेत, त्याच्यावर आक्षेपाचा विचार करण्याची गरज नाही असं ठरलं.